साहेब तांबे साहेब यांच्या वतीनं 500 रुपये आणि भगवानराव नांगरे मेजर यांच्याकडून 1000 रुपये.
बुऱ्हाणनगर पारनेर 1000 रुपये kusti लागते. यश मदने निळ्या लांगेचा श्रीराम कोचंकुल बुऱ्हाणनगरचा पैलवान, महाराज चंबे सोमनाथ राऊत यांचा पट्टा आहे आणि भगव्या लांगेचा पैलवान छत्रपती कुस्ती पारनेर वस्ताद युवराज पटेल यांचा पट्टा अशी कुस्ती लागलेली आहे. इथं नगर विरुद्ध मांडवा अतिशय चांगली कुस्ती सुरू आहे. अण्णा पाटील नरसाळे सरपंच साहेबांच्या हातावरती फार चांगली कुस्ती सुरू आहे या बाजूला.
पंच फिरते रा पंच.
तिकडे आंबेलवाडी विरुद्ध नगर अशी कुस्ती सुरू आहे साहेबराव तांबे वस्ताच्या हातावरती आणि इकडे बुऱ्हाणनगरकरांना कब्जा घेतलेला आहे. यश मदनेने कब्जा घेतलेला आहे पारनेरकराचा. इथं कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. चला मध्ये पैलवान कुस्ती करायची. इकडे थापा खेमी आवळतोय. अतिशय चांगलं कुस्ती मैदान, खट्ट आणि खशेल कुस्त्या. माननीय सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशन आयोजित विराट कुस्ती dangal या ठिकाणी आज संपन्न होते. बाजार फिरल्याशिवाय त्याचा मालाचा बाजारभाव कळत नाही, त्याची कुस्ती मैदान फिरल्याशिवाय कोणाची जोड कुठं हे कळत नसतंय. याला कुस्ती कोच गणेश जाधव सरांना सोबतीला घेऊन माननीय सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांनी एक चांगलं कुस्ती मैदान जोडलं. जोडी जोड आणि तोडी तोड अशा लढतींचं आयोजन. तिकडं मधने पैलवांना कब्जा घेतलेला आहे. चला कुस्ती करायची, धरून बसायचं नाही. एक चाक लावण्याचा प्रयत्न आहे समोर. तिथं नगर आणि मांडवा बराच वेळ कुस्ती सुरू आहे. चला पैलवान कुस्ती करा, गतिमान कुस्ती करा. वेळ कुणासाठी थांबत नाही. दरम्यान कुस्ती कडेला आहे. कुस्तीमध्ये घ्या नरसाळे वस्ताद, कुस्तीमध्ये घ्या.
पाय घे.
बाप रे बाप, तिथं डेंजर पोझिशन आणि पंचाचा निर्णय अंतिम तिथं. आणि थापा पैलवान विजय झालेला आहे. हनुमान आखाडा आंबेलवाडी वाजता सखाराम गवणे यांचा पट्टा विजय झालेला आहे तिथं. तिकडं दादाभाऊ नरसळी वस्ताच्या हातावरती आंबेलवाडीकर फिरतोय. 2000 रुपये ना मला. कोण कुस्ती करत असेल तर आखाड्यावरती या. दादाभाऊ नरसळी वस्ताच्या हातावरती आंबेलवाडीचा पोरगा आहे. 2000 रुपयाचा इनाम आहे. चला कोणी कुस्ती करत असेल तर आखाड्यावरती या पैलवान. तिथं मदने पैलवान कब्जा घेतलेला आहे. पुन्हा एकच्या उचलण्याचा प्रयत्न आहे. पारनेरकरांचा कब्जा घेतलेला आहे तिथं.
बंडूशेठ तांबे यांना देखील विनंती आहे, आपण व्यासपीठाच्या जवळ यायचंय. या भव्य कुस्ती मैदानासाठी उपस्थित रानबा गौराम काकोसर, सोनेबापू नरसाळे मेजर, बाबासाहेब बळवंत तांबे, बाबासाहेब रामदास नरसाळे, मंजाबापू भास्कर शेरकर.
पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये यश मदने विजय झालेला आहे. श्रीराम kushti dangal बुऱ्हाणनगरचा महाराज चॅम्पियन सोमनाथ राऊत वस्तादचा पट्टा विजय झालेला आहे. आणि.